अनेक वर्षापासून पुणे शहरातील बुधवार पेठ येथे मजूर अड्ड्यावर लोक कामे करून घेण्यासाठी कामगारांना शोधत यायची. पुणे शहराची ही मध्यवस्तीतील मोक्याची जागा मजुरांसाठी राखीव ठेवलेली आहे. परंतु स्थानिकांकडून येथे सध्या बेकायदेशीर पार्किंगची वसुली सुरू असून संपूर्ण मजूर अड्ड्याला अतिक्रमणांचा विळखा पडलाय. शेजारीच दगडूशेठ गणपतीचे मंदिर असल्याने या ठिकाणी भाविकांची कायमच झुंबड असते. गाड्या ह्या धीम्या गतीने पुढे सरकत असतात. भारतातील एकमेव उदाहरण असलेले प्रकरण म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, की जी जागा अग्निशामकाची होती ती गणपती मंडळाला देऊन मुख्य रस्त्यावर बारा महिने मानवनिर्मित ट्रॅफिकची गर्दी केली गेली आहे. प्रशासनाचे याकडे लक्ष कधी जाणार व ट्रॅफिकची समस्या कधी सुटणार याकडे जनता आशेने पाहते. सदर जागेचा वापर मजुरांसाठीच व्हावा यासाठी काही मजूर प्रयत्न करतायत, पण स्थानिक त्यांना दमबाजी प्रसंगी मारहाण करून हुसकावून लावतायत. प्रशासन याकडे लक्ष देईल अशी आशा आहे. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.